आता सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात कलिंगड येतात, तर अशा वेळी आपलं कलिंगड कोणत्याही इंजेक्शनचा वापर करून पिकवलेलं नसावं, ते कसं पाहायचं याच्या आपण दोन पद्धती पाहणार आहोत. तसेच आपण कलिंगड जे घेत असतो ते अगदी लालसर निघावं यासाठीच्या सुद्धा आपण यामध्ये टिप्स पाहणार आहोत. ह्या टिप्स वापरून जर तुम्ही कलिंगड सिलेक्ट केलं तर ते अजिबात लालसर असं निघणार नाही. तर कलिंगड घेताना नेहमी जास्त मोठं न घेता मीडियम साईजचं घ्यायचं केव्हाही. आणि मीडियम साईजचं कलिंगड घेतल्यानंतर त्यावरती असे थोडेसे पिवळे चट्टे असायला हवेत, म्हणजे हे जे कलिंगड असतं ते नॅचरली पिकवलेलं असतं आणि त्याचा जो देठ आहे तो पण त्याला असायला हवा. म्हणजे देठ जो आहे तो सुकलेला असेल तर असं समजून जायचं की त्या देठावरनं सुद्धा आपल्या लक्षात येतं की हे कलिंगड आपलं नॅचरली सुकवलेलं गेलेलं आहे. तसेच देठ थोडासा सुकलेला आणि थोडासा ओलसर असेल तर समजून जायचं की हे कलिंगड म्हणजे जास्त दिवस झालं, म्हणजे हे जुनं नाही तर फ्रेश असं कलिंगड पिकवलेलं गेलेलं आहे. देठ पूर्ण वाळलेलं असेल तर समजून जायचं की भरपूर दिवसाचं असं हे कलिंगड पिकवलेलं आहे. आणि ह्यावर ते वरून सुद्धा तुम्ही चेक करून घ्यायचं की इथे म्हणजे याला कुठून इंजेक्शनचं वगैरे असं होल वगैरे दिसत असेल तर ते सुद्धा घेताना तुम्ही चेक करून बघू शकता. तर पहा, अशा पद्धतीने अगदी लालसर असं हे कलिंगड निघलेलं आहे. आता कलिंगड इंजेक्शन देऊन सुद्धा पिकवलं जातं आणि ह्या केमिकलनं पिकवलेलं इंजेक्शन आपल्या शरीरासाठी ते फारच घातक आहे. त्यामुळे कलिंगड जेव्हा केव्हा घरी आणचाल तुम्ही त्यावेळी काय करायचं, असं कट केल्यानंतर यामध्ये एक छोटासा तुकडा तुम्हाला कट करून घ्यायचा आहे आणि तो पाण्यामध्ये टाकून चेक करून पाहायचा आहे. तर कलिंगडचा सीझन असतो त्यामध्येच शक्यतो कलिंगड खायचं असतं आणि इतर सीझनमध्ये बऱ्याच वेळा ते व्यवस्थित पिकवलेलं नसतं किंवा नॅचरली पद्धतीने ते कलिंगड पिकवलं जात नाही. त्यामुळे ज्या त्या सीझनमध्ये जे ती फळं खाल्लेली आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगली असतात आणि ते कोणत्याही म्हणजे केमिकलचा वापर करून पिकवलेली शक्यतो नसतात. आता असा एक छोटासा तुकडा त्याचा काढून घ्यायचा आणि याला थोडेसे असे सुरीने कट देऊन घ्यायचे आणि एखाद्या बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हे 10 मिनिटासाठी हा जो पीस आपण कट केलेला आहे तो यामध्ये ठेवून द्यायचा. आणि 10 मिनिटानंतर जर याचा कलर चेंज झाला, पाण्यामध्ये जर लालसरपणा आला तर समजून जायचं की हे कलिंगड आहे ते आपलं इंजेक्शन देऊन पिकवलेलं आहे. तर आणि अजून एका पद्धतीने आपण पाहणार आहोत की हे आपलं भेसळयुक्त कलिंगड तुम्ही कशा पद्धतीने ओळखू शकता. आता बघा, हे 10 मिनिटानंतरचं अजिबात पाणी चेंज झालेलं नाही, याला आपण साईडला ठेवून देऊया. आणि एखादा असा टिश्यू पेपर घ्या किंवा कोणताही व्हाईट रुमालसुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि तो रुमाल आहे किंवा टिश्यू पेपर तुम्ही असं कलिंगडवरती थोडंसं दाबून याला प्रेस करून बघायचं आहे. आता यावरती कोणताही लालसरपणा किंवा कोणताही कलर या पेपरवरती येत नाही तर समजून जायचं आहे की हे कलिंगड जे आपलं आहे ते अगदी नॅचरल पद्धतीने पिकवलेलं आहे. आणि कलिंगड बघा, बऱ्याच वेळा जर तुम्ही केमिकलयुक्त कलिंगड असेल तर काय होतं की यावरती अशी एक चिकट लेअर यावरती जमा झालेली असते, अगदी लाळीसारखं त्यावरती एक पातळ लेअर जमा असते. ही आता दिसायला बघा ह्याचं टेक्स्चर हे असं थोडंसं ड्राय वाटतंय, पण जर ह्याच्यावरती कोणतंही भेसळयुक्त किंवा केमिकलचा वापर केलेला असेल तर ते कलिंगड अगदी शाईन त्यावरती येत असते. तर ते कलिंगडसुद्धा केमिकलने किंवा इंजेक्शनने पिकवलेलं आहे असं आपल्याला समजून येतं. तर आता कलिंगड कट केल्यानंतर पण बघा, आता कलिंगड जर तुम्ही अति मोठं घेतलं तर काय होतं की एकतर ते त्याच्यावरती फवारण्या जास्त करून मोठं केलेलं असू शकतं किंवा खतपाणी जास्त असेल तरीसुद्धा ते मोठं होऊ शकतं. पण काय होतं की मोठं कलिंगड आणलं तर ते तेवढं एकदा कट केल्यावर नंतर संपत नाही. मग अशा वेळी काय होतं की राहिलेलं जे आपण अर्धं कलिंगड असतं ते फ्रीजमध्ये ठेवतो आणि मग ते फ्रीजमध्ये ठेवून ठेवून त्याचा वापर करत असतो. याने सुद्धा कलिंगडमध्ये फरक म्हणजे चवीमध्ये तर फरक होतो, पण ते आपल्या शरीरासाठी सुद्धा ते फ्रीजमध्ये ठेवून ठेवून खाल्लेलं कलिंगड चांगलं नाही. त्यामुळे घेताना मीडियम साईजचं घेतलं की ते कलिंगडसुद्धा पटकन संपून जातं, मग त्याला जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज पडत नाही. किंवा फ्रीजमध्ये तुम्ही एखाद्या दिवसासाठी ठेवू शकता, पण त्याला 2-2 3-3 दिवस कट केलेलं कलिंगड फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही किंवा तसं ठेवू नये. आणि ठेवायचं झालं तर ह्याला असं एखादं food रॅप पेपर असेल तर त्याने पॅक करू शकता, आणि तो नसेलच तर आपल्या घरामध्ये कॅरी बॅग तर असतीच, तर स्वच्छ अशी कॅरी बॅग घ्यायची किंवा कोणताही एखादा कॉटनचा रुमाल घ्या, नॅपकिन घ्या, त्यामध्ये तो सुद्धा यावरून लावून तुम्हाला अशा पद्धतीने मग ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. असं डायरेक्ट जर ओपन तुम्ही ठेवलं तर त्या एकतर कलिंगडची चवसुद्धा बदलते आणि ते मग खाण्यासाठी सुद्धा नंतर योग्य असं राहत नाही. नाहीतर मग अगदी सोपी पद्धत म्हणजे त्याचे असे तुम्ही छोटे छोटे पीस करून घ्यायचे आणि मग एखादा डबा घ्यायचा स्टीलचा वगैरे आणि त्यामध्ये ठेवून द्यायचे आणि मग नंतर तुम्हाला खाण्याच्या अगोदर तुम्ही एक 10-20 मिनटं फ्रीजच्या बाहेर काढून ठेवून नंतर ते खाण्यासाठी यूज करू शकता. म्हणजे ह्या कलिंगडला अजिबात कोणता वास लागत नाही किंवा ते त्याच्यावरती असा चिकटसर एक येते बघा, फ्रीजमध्ये जर तुम्ही ते असंच कलिंगड ठेवून दिलं, त्यावरती काही झाकलं नाही तर त्याची चव तर बदलतेच, पण त्याच्यावर त्याचं टेक्स्चर म्हणजे एक लाळीसारखं असं हे दिसून येत असतं.